नमस्कार, जय हिंद. पोलीस स्टेशन वैजापूर तर्फे आपणा सर्व वैजापूर येथील नागरिकांना सूचित करण्यात येत आहे. सध्या वैजापूर तालुक्यात कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने जमावबंदी लागू असून कोणीही नागरिक जमावबंदीचे उल्लंघन करणार नाही किंवा जमावबंदीचे उल्लंघन होईल असं कोणीही कृत्य करणार नाही. कोणीही नागरिक मोर्चा, आंदोलन, रॅली काढणार नाहीत. तसेच कोणीही कोणत्याही धर्माच्या विरुद्ध द्वेष निर्माण होईल, वाद होईल, भावना दुखावतील अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकणार नाही किंवा स्टेटस ठेवणार नाही. तसेच जे कोणी चौका चौकामध्ये घोळका करून उभा राहत आहेत, बसत आहेत, त्यांच्यावर किंवा अशा समाजकंटकांवर पोलीस प्रशासन सोशल मीडियाद्वारे तसेच ठिकठिकाणी बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याद्वारे बारकाईने नजर ठेवून आहे. जे कोणी जमावबंदीचे पोलिसांच्या कायदेशीर आदेशाचे उल्लंघन करतील त्यांच्यावर पोलीस प्रशासन कठोर आणि कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. विशेषतः यंग जनरेशनचे मुलं आहेत, आपण सर्वांनी देखील या याची नोंद घ्यायची आहे की आपण भावनेच्या भरामध्ये कुठल्याही प्रकारचे कोणाचे मन दुखावेल, भावना दुखावतील, काहीतरी द्वेष निर्माण होईल आणि वैजापूरची शांतता भंग होईल अशा प्रकारचे स्टेटस आपल्या मोबाईलवरती ठेवायचे नाही किंवा कोणतीही पोस्ट इतर ठिकाणी फॉरवर्ड करायची नाहीये, याची आपण सर्वांनी दखल घ्यायची आहे. असं जर कोणी करत असेल तर त्यांच्यावरती पोलीस प्रशासन हे करडी नजर ठेवून आहे. आपण कुठं जमा होत असाल तर ते देखील आम्हाला सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सर्व ठिकाणी इथं बसवलेल्या कॅमेऱ्याद्वारे आम्ही पाहत आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी याची नोंद घेऊन कुठल्याही आपल्याकडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घ्यायची. धन्यवाद.